हाय गाईज, नमस्कार. तर तुम्ही सर्व कसे आहात? आणि आता गणपतीचा तिसरा दिवस आहे आणि मी आली आहे विरारला आमच्या अक्काकडे. आणि आपण आज विरारला काय बघणार आहेत?
विरारचा महाराजा, अजून आमचा गणपती.
म्हणजे यांचा महागणपती आणि एक विरारचा महाराजा, हे दोन गणपती बघणार आहोत, त्यांच्या मंडळाला व्हिजिट करणार आहोत. तसंच आता मी अक्काच्या घरी आले, जाम अक्काने आमची सोयपाणी केले. तर चला बघूया आता की विरारमधले मोठे नावाजलेले जे दोन गणपती आहेत त्यांचं दर्शन.
पहिला लाईक कर, नंतर शेअर करा.
हा, आणि सबस्क्राईब करा. सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आमच्या अक्काचं घर इकडे आणि अक्काच्या घराच्या समोरच स्वामींचा मठ आहे. खूप छान असं आकाशाचा कुत्रा. तर बघा, श्री स्वामी समर्थ. तर स्वामींचं बघा इकडे, आपण दर गुरुवारी स्वामींच्या मठात जातो, ते तर अक्काच्या डायरेक्ट घरातच आहे श्री स्वामी समर्थ. आणि इकडे बघू शकतात सर्व देवांचे दत्तात्रयाचा वगैरे फोटो आहेत, पादुका आहेत. आणि खूप छान असं इकडे स्वामींची आपली भेट झाली. तर कैलासवासी कमलाकर पाटील ह्यांनी महागणपतीची स्थापना केलेली. तर चला, ह्यांनी ज्या स्थापना केलेली आहे गणपती बाप्पाला आपण आता व्हिजिट करूया. तर महागणपती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांना आपण आता व्हिजिट करतोय विरारमध्ये नारंगी गावात. तर विरारचा महागणपती जो आहे, चला आपण ते बघूया. आणि बघू शकता की किती मस्त मस्त अशी लाइटिंग केले. तर आपण आता व्हिजिट करतोय महागणपतीच्या मंडळाला. नमस्कार. तर चला आता तुमच्या बाप्पाचं आधी दर्शन घेऊया, मग तुम्हाला सगळ्यांना आम्ही भेटते. तर खूप छान अशी शाडूच्या मातीची मूर्ती आहे. तर चला इकडे काय काय पुरस्कारही या मंडळाला भेटल्या, तर आपण दादांना आता विचारूया इकडे नक्की कधीपासून गणपती बसतात आणि कसं काय ते. बाप्पा मंगल मूर्ती. तर आज आपण विरार येथील महागणपती सोशल फाउंडेशन या ग्रुपला पूर्ण भेटलेलो आहोत. तर दादा, तुमचा गणपती किती वर्षापासून इकडे स्थापन करता?
1999मध्ये आपण स्थापना केली आणि 27 वर्ष झाली आपल्या मंडळाला.
म्हणजे हे तुमचं 27वं वर्ष आहे.
हो.
तर गणपतीची स्थापना कोणी सुरू केली?
आमचे वडील श्री कमलाकर मुकुंद पाटील ह्यांनी स्थापन केलं होतं.
अच्छा, तर मंडळाकडून तुमचे काय काय प्रोग्राम असे राबवले जातात? म्हणजे सोशल वर्क मंडळाकडून काय काय केलं जातं?
आपण मुलांसाठी वह्या वाटप, त्याच्यानंतर धान्य वाटप, त्याच्यानंतर मेडिकल कॅम्प, असे आपण विविध कार्यक्रम आपण आतापर्यंत केलेले आहेत.
आणि तुमच्या मंडळात जेव्हा मी व्हिजिट केलं इकडे तेव्हा एक शाडूच्या मातीची मूर्ती, म्हणजे आताच्या ह्याच्यामध्ये सोशल वर्कमध्ये शाडूच्या मातीची मूर्तीचा एक नवीनच प्रकल्प प्रोजेक्ट आपल्या मुंबई महाराष्ट्रात तर सुरूच आहे.
हो.
तर तुमची कशी काय इकडे शाडूच्या मातीची मूर्तीची कल्पना?
आपण 2017मध्ये आम्ही सगळ्या मंडळांनी असं ठरवलं की प्रदूषण होतं, तलावामध्ये काही मासे असतात किंवा काय असतात ते मृत पावतात किंवा काही असतं, त्याच्यामुळं मग आम्ही मंडळाने असं ठरवलं की आपण परिवर्तन करूया.
हां. हं, हं. हां.
आमची 12 फुटाची मूर्ती होती, मग 12 फुटाची होती, ती POPची होती.
म्हणजे आधी इकडे 12 फुटाची मूर्ती असायची.
मग आम्ही मंडळाने असं ठरवलं की जर प्रदूषण होत असेल आणि त्याच्यामध्ये जीवितहानी होत असेल, म्हणून आम्ही एक नवीन संकल्प आणला.
POPची होती. हं, हं.
त्या संकल्पामध्ये असं ठरवलं की आपण शाडूची मूर्ती करू आणि आम्ही उंची कमी केली, म्हणजे सामाजिकरित्या जी रॅली आपण काढतो त्याच्यातनं रस्त्याला आणि ट्रॅफिकला त्रास होतो, म्हणून आम्ही ठरवलं की रॅलीसुद्धा आम्ही एक आमच्या अंतरापर्यंतच नेतो आणि त्याच्यानंतर मग आम्ही डायरेक्ट टेम्पोमधनं आम्ही विसर्जन करतो, जेणेकरून समाजाला पण त्रास होणार नाही, अशी आम्ही त्याच्यामध्ये भूमिका घेतली सगळ्या मंडळाने आमच्या.
हां. नॉर्मल. अच्छा. तर इकडे आधी 2017च्या आधी 12 फुटाची या बाप्पांची मूर्ती असायची, ती आता किती फुटाची झाली?
आता ही 4 फुटाची आहे.
तर डायरेक्ट हा रूल्स वाईज ती 4 फुटाची आणि शाडूच्या मातीची प्रॉपर मूर्तीकडे बसवण्यात आली.
हां, हो.
आणि आपण जेव्हा बाप्पांचं दर्शन घेतलं तेव्हा मी इकडे काही ट्रॉफ्या बघितल्या, गणराया पुरस्कार वगैरे. तर इकडे तुम्हाला 3 पुरस्कार जे भेटलेले आहेत मंडळाला, ते कोणते कोणते?
2017मध्ये पालघर जिल्ह्यातनं आम्हाला सन्मानित केलं होतं.
ओके.
आम्ही शाडूची मूर्ती आणि जे काही आम्ही मंडळामध्ये जे काही आम्ही देखावा करायचो त्याच्यामध्ये पण प्रदूषण होणार नाही अशा पद्धतीनेच आम्ही ते डेकोरेशन केले होते.
हां. अच्छा.
आणि स्वच्छता आणि ह्या सगळ्या गोष्टी आणि आमच्या डिसिप्लिन ह्या सगळ्या गोष्टींना मिळून आम्हाला त्यांनी पारितोषिक दिलं होतं 2017मध्ये. हो.
2017मध्ये. आणि हे 2013 आणि अजून एक 2017.
2013मध्ये आम्हाला मुंबईची एक सोशल नेटवर्किंगचा राजा म्हणून त्यांनी एक बृहद म्हणून त्यांनी एक सुरुवात केली होती, त्यावेळेला मूर्तीला आम्हाला त्यांनी पारितोषिक दिलं होतं, बेस्ट विशेष.
अच्छा. म्हणजे मूर्तीला पारितोषिक दिलं होतं.
आणि 2017मध्ये पालघर जिल्ह्यात आम्हाला पारितोषिक पहिलं दिलं होतं.
तर आता विरारमध्ये खूपच काय काय रोडचा प्रॉब्लेम बोला किंवा आता तुमच्या विरारमध्ये तुमच्या जवळच जो प्रॉब्लेम झाला, तर तिकडे तुमच्या मंडळाचं सहकार्य काय?
हो. आता आम्ही त्यांच्यासाठी आता आम्ही थोडासा विचार करतो आहे की नेमकं आपल्याला काय करायचं आहे आणि ज्या काही इमारतीचं जे काही हे झालं तर त्याच्यामध्ये अवेअरनेस कसा येईल, म्हणजे परत जे काही बांधकाम करणारे लोकं असतील किंवा काय, तर त्याच्यामध्ये आम्ही काय सोशल मेसेज देऊ शकतो त्याचा आम्ही विचार करतो आहे आणि लवकरच आम्ही 1-2 दिवसात आम्ही त्याच्यावर काम करायला सुरुवात करणार आहोत.
ओके. तर मंडळाकडून सोशल वर्क खूप सुरू असतं तुमच्या.
हो, आणि कपडा
आता आसपासच्या एरियात काय झालं तर तुमचं मंडळ सर्वीकडे असतं.
हो, आम्ही त्याच्यामध्ये मेसेज देण्याचा प्रयत्न नेहमी करतो आणि आता पण आम्ही करणारच आहोत.
आणि आम्ही प्रत्येक मंडळाला आमची अशीच विनंती आहे का मोठी मूर्ती न आणता लहान मूर्ती आणून चांगला गणेशोत्सव आपण साजरा करू शकतो.
हां, करू शकतो.
आणि शाडूची मूर्ती सगळ्यांनी आणावी अशी आमची सगळ्या मंडळांना कळकळीची विनंती आहे.
हां, कारण की आजकाल प्रदूषण एवढं झालेलं आहे की मोठ्या मोठ्या मूर्त्या किनाऱ्यालाही नेऊन ते कसेही विसर्जन करतात.
हो.
आपल्याला आजकाल सोशल मीडियावर जर तुम्ही असणार तर ते व्हिडिओज आपल्याला बघायलाच भेटतात.
हो, हो. हो.
पण शाडूच्या मातीची जी मूर्ती असते ती पाण्यात एकदा गेली की पूर्ण ती माती त्याची होऊन बाप्पा खूप व्यवस्थित प्रकारे विसर्जन होतात.
हो, हो. बरोबर. हो, हो.
तर दादांचंही तेच आणि यांच्या मंडळाचंही तेच म्हणणं आहे की शाडूच्या मातीच्या मूर्तीचा जास्तीत जास्त वापर करावा.
हो, हो.
आणि तुम्हीही याच्यातून एक संदेश घेऊ शकतात की शाडूच्या मातीच्या मूर्तीने बाप्पांना घरी आणा आणि त्याचप्रमाणे विसर्जन करा.
हो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
तर ही पुढची पिढी आहे या मंडळाची, म्हणजे हे सर्वजण जे आता आपल्याला दादा वगैरे भेटले तर त्यांच्यासोबतच गणपती बाप्पा बोलला तर छोटी मंडळी आलीच, आणि छोट्या मंडळाशिवाय गणपती कुठेच नसतो. कारण की मोठ्यांची मजा तर वेगळी असते, पण ह्या चिलीपिलीची मजा पण खूप वेगळी असते. कशी असते तुमची मजा तुमच्या मंडळात?
आम्ही खूप मजा करतो. रात्री नाईट बीट मारतो, कॅरम खेळतो, लुडो खेळतो, परत
नाईटला काय करता अजून? आणि इकडे तुमच्यासोबत गेम्स काय काय असतात?
डान्स असतात, परत संगीत खुर्ची विंगीत, परत ड्रॉइंगचा स्पर्धा असते.
तर इकडे नाईटला पोरांचे डान्सिंग, सिंगिंग आणि जे तुम्हाला जे डेकोरेशनच्या वरती दत्ताचा असा शॅडो बनवला आहे तर तो सुद्धा या पोरांनीच केलेला आहे. ॲज अ डेकोरेशनसाठी त्यांची आत्ताच तयारी सुरू आहे की ते आताच थोडं थोडंसं काय होईना पण आताशी ते रेडी होत आहेत. पुढे येताना ते खूप मोठे मोठे डेकोरेशन इकडे करतील, बरोबर?
हो.
मग तुम्ही काय सांगणार, तुम्ही याच्यानंतर गणपती बाप्पासाठी इकडे येणार ना?
हो.
आणि मंडळासाठी काय काय कामं करता
आम्ही म्हणजे दान करू, एक बाहेरच्या लोकांना, गरीब लोकांना दान करू.
अजून?
परत
पॉज करा ना. सोशल वर्कमध्ये अजून काय काय करता?
आम्ही दादासोबत हेल्प बिल्प करू, म्हणजे
सोशल मीडियावर ते काहीतरी करते.
सोशल वर्क करतात तेव्हा
हा, सोशल वर्क करतात तर आम्ही मागे मागे त्यांच्या मागे जात.
म्हणजे त्यांच्या मागे मागे जातो चाचूच्या.
नाही. नाही.
मग
नंतर आम्ही चाचूला बोलतो, आम्ही पण तुमची मदत करणार.
अच्छा, म्हणजे चाचूची मदत करायला चाचूच्या मागे मागे असतो.
नंतर माझ्या मित्रांना घेऊन जातो त्यांच्याकडे.
तुझे सगळ्या फ्रेंड्स लोकांना तू घेऊन जातो.
हां.
आणि अजून?
अजून कुठला पण फेस्टिवल असतो ना, तर त्यांची मी रोज कामं करतो.
हां, म्हणजे सगळ्या फेस्टिवलचे आमचा गोलू सगळी कामं करतो इकडे. आणि कोणाकोणासोबत कामं करतो तू?
हर्षल.
मग सगळे फ्रेंड्स लोकांसोबत कामं करतो.
हां.
कोणत्या कोणत्या फेस्टिवलला काय काय कामं केल्यात सांग जरा.
म्हणजे दिवाळीला.
दिवाळी.
दिवाळीला अजून दहीहंडीला.
मी नवरात्री पण ऐकलं, तुमच्याकडे नवरात्री पण होते ना?
हा.
मग तेव्हा पण तुम्ही सगळी मजा करतात?
हा.
तर छोट्या छोट्या पोरांचा पण इकडे खूप उत्साह असतो आणि खूप एन्जॉय करतात ते पण. 3, 2, 1, स्टार्ट.
माझा महागणपतीचा
विजय सो. परत परत बोल.
माझ्या महागणपतीचा माझ्या महागणपतीचा
विजय सो. विजय सो. जेव्हा मंडळाची स्थापना केली म्हणजे कमलाकर पाटील बाबा, तर त्यांच्या मिसेस आता आपल्याला इकडे पण भेटल्या आहेत. तर आई, आधीच्या मंडळाबद्दल आणि आताच्या मंडळाच्या परिस्थितीबद्दल काय सांगणार?
1999ला आम्ही स्थापना केली, माझे मिस्टर कमलाकर पाटील म्हणून. आणि मग हळूहळू त्यांनी करमणूक म्हणून इकडच्या पब्लिकसाठी त्यांनी ते देवाचं
म्हणजे गणपती स्थापन करून पोरांसाठी मजा वगैरे करण्यासाठी सुरुवात केली.
चालू केलं. होळी, दहीहंडी, गरबे असे काय काय सर्व
म्हणजे नवरात्र, दहीहंडी, होळी असे सण त्यांनी सुरुवात केली.
सुरुवात.
आपली परंपरा पण एक सुरुवात चालू राहील आणि सोशल वर्क सुद्धा होणार आणि आपल्या सगळ्यांची करमणूक पण होणार. ह्याच्यासाठी कमलाकर पाटील यांनी इकडे गणपती स्थापन करून एक नवीन सुरुवात इकडे या एरियामध्ये सुरुवात, तरुण मुलांसाठी इकडे सुरुवात केली.
तरुण मुलांना दिलेली. तरुण
आणि तर तेव्हाची मंडळाची स्थिती आणि आताची मंडळाची परिस्थिती काय सांगणार?
त्या आताची भरपूर चेंज झाली.
आताची जसं जसं आपले यूथ वाढतात, यूथचे विचार वाढतात, तसं तसं मंडळ चेंज होत गेलं आणि तशाच प्रमाणे ते सोशल वर्ककडे आता पूर्णतः खेचले गेले.
हो. हां. हां.
चिल्ड्रन्स नाही तर इकडे महिलांचाही इकडे त्याच्यामध्ये समावेश आहे आणि महिलांसाठी पण इकडे कित्येक तरी कार्यक्रम इकडे राबवले जातात. तर ताई, काय सांगशील?
तर ज्याप्रमाणे आपलं महागणपती सोशल फाऊंडेशन आहे, त्यामध्ये महिलांचाही भरपूर प्रमाणात खूप सहभाग मोठा आहे.
समावेश.
त्याच्यामध्ये सहभाग असा मोठा आहे की ह्याच्यासाठी आम्ही हळदी कुंकूचे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात करतो. हळदी कुंकूप्रमाणेच आम्ही 1 मेला महिलांसाठी स्पेशल एक आपली लाडकी गोजरी पैठणीचा कार्यक्रम आपण छान प्रकारे करतो. त्याच्यामध्ये विविध प्रकारे महिलांसाठी गेम, चांगले चांगले आकर्षण खेळले जातात. महिला आवर्जून सहभागी होतात. तुम्हाला थोड्या वेळात ताई स्क्रीनवर दाखवेल, त्याचे फोटोज आपल्याकडे रिलीज चालू आहेत, ते तुम्हाला बघायला भेटतील. त्याच्यानंतर ह्या फाउंडेशनतर्फे अनेक चांगले सोशल वर्क आपण राबवले जातात. चांगल्या चांगल्या आपण पाड्यामध्ये जाऊन जे आदिवासी लोक आहेत, जे गरजू लोक आहेत, त्यांना धान्य वाटप करतो. धान्य वाटप केल्यानंतर एखाद्यांच्या घरामध्ये खूप बिकट परिस्थिती आहे, त्यांनाही आपण मदत करतो. चांगले चांगले कपडे दिले जातात. सगळ्या प्रकारे आपण ही सोशल वर्कमध्ये सेवा केली जाते. त्याचप्रमाणे गणपती बाप्पाचा मोठ्या उत्सवात स्वागत केलं जातं, आनंदात स्वागत केलं जातं. पण आताच्या तारखेत जसं आपण बघायला गेलो, डीजेवर बंदी आली, तसंच बँडवरही बंदी आली. 10 वाजल्यानंतर बँड वाजवायचे नाहीत, डीजे वाजवायचे नाही, म्हणून मिरवणुकीत ही थोडीशी आपली कमकुवतता आली. त्याच्यानंतर आपण मिरवणूक आपल्यापर्यंतच नेतो, त्याच्यानंतर पुढे जाऊन तलावात विसर्जन करतो.
पहिल्यासारखं आताच्या सारखं नाही राहिलं आहे. मी लग्न करून इकडे 2011मध्ये आली, तेव्हाचा उत्साह आणि आताचा उत्साहामध्ये थोडा बहुत फरक आलेला आहे.
आणि तुमच्याकडे अजून गणपतीमध्ये मी ऐकलं की मोदकाची वगैरे पण स्पर्धा ठेवली जाते.
हो, बायकांसाठी मोदकाची विविध प्रकारची स्पर्धा असते. छान छान मोदक खायला आम्हालाही भेटतात, त्याच्यामुळे सगळेही खातात आणि एक प्रकारचा बायकांना उत्साह असतो की आम्ही बनवून आणणार, त्याच्यामध्ये स्पर्धेमध्ये एखादा प्राईज आपण देतो. अशा प्रकारे इथे आपण कार्यक्रम राबवतो.
तर इकडे खूप सारे सण इकडे केले जातात आणि खूप छान असं या मंडळाला व्हिजिट करून एक आपल्या विरारमध्येही असले प्रोग्राम होतात, कारण की आपण सोशल मीडियावर अरे ह्यांच्याकडे असं त्यांच्याकडे तसं बघतो, पण हे आपल्या विरारमध्ये सुद्धा होत आहे. आणि हे मला आज यांच्या मंडळाला जेव्हा मी व्हिजिट दिली तेव्हा मला सगळं जाणून घ्यायला भेटलं. तसंच माझ्या थ्रूने माझ्या जे सबस्क्रायबर्स आहेत, फॉलोअर्स आहेत, त्यांच्यापर्यंत नेण्यासाठी उपयोगी पडलं. Thank you so much. तर इकडे आता आई आणि ताईचं तर झालं, पण इकडे या ताई पण आहेत. तर ताई, तुम्ही कशा प्रकारे इकडे सण साजरे करता?
मी पण जसं तृप्ती सांगितलं त्याचप्रमाणे मी पण लग्न करून इथे आली तेव्हापासून माझे मिस्टर पण इथे आणि मी पण. आणि जेव्हा दादा होते जे कमलाकर पाटील, तेव्हापासून जशी मी लग्न करून इथे आली तेव्हापासून मी जे बघते इथे जो आनंद असतो ते प्रत्येक सणाला असतो.
हां,
आणि जे आता मुकेश पाटील जे माझ्या महागणपतीचे अध्यक्ष, तर त्यांना पण आम्ही असं आमचे मुलं असं म्हणजे साथ देणार, असंच पुढे खूप अजून जोरात मोठ्या उत्साहात करावं असं इच्छा आहे.
तुम्ही प्रॉपर इकडेच ना?
हो, इथे.
तर त्यांच्या आजूबाजूची पण मंडळी इकडे मंडळाला खूप चांगलं सहकार्य करतात.
खूप खूप.
Thank you. तर या मंडळाची महिलांमध्ये असणारी पुढची पिढी, तर आता तुमचं कसं काय इकडे सहकार्य?
मी इथे लहानपणापासून या फाउंडेशनला बघते आहे आणि कॉन्ट्रीब्यूट करते. जसं की इकडे कॉम्पिटिशन्स होतात, लाईक डान्स कॉम्पिटिशन होतात आणि ड्रॉइंग कॉम्पिटिशन होतात, त्याच्यामध्ये लहान मुलं सहभागी होतात आणि खूप प्रमाणात इथे ही गोष्ट वाढवली जाते, कारण की याच्यामध्ये उत्साहाची गोष्ट आहे ऑफकोर्स. तर त्याच्यामध्ये कसं प्राईज दिले जातात, तर लहान मुलं म्हणजे खूप खुश पण होतात आणि जास्त करून कॉन्ट्रीब्यूट पण देतात. तर हे असंच अजून अजून यूथमध्ये आम्ही वाढवण्याचा म्हणजे आमचा सहभाग राहील.
आणि पुढच्या काही वर्षात तुम्हीही या मंडळासोबत असणार ना?
हो, नक्कीच, ऑफकोर्स.
Thank you. तर महागणपती सोशल फाउंडेशनचा पहिला 12 फुटाची मूर्ती होती. आता त्यांनी रूल्सप्रमाणे 4 फुटाची करून शाडूच्या मातीची मूर्ती इकडे चालू केली आहे. बघू शकतात की पहिल्या किती सुंदर आणि मस्त अशी 12 फुटाची मूर्ती तिकडे होती आणि खूप मोठ्या जोशात त्या गणपतीचं आगमन व्हायचं. कालांतराने तिकडे सर्व काही बदलत गेलं. तसेच तिकडे खूप काही असे सण साजरे करतात. तर महागणपती सोशल फाउंडेशनतर्फे तिकडे गरिबांना वाटप, गरजूंना गरज जी पण असते ती केली जाते. हळदी कुंकवाचा समारंभ, तसेच दहीहंडी, खूप काही असे प्रोग्राम आहेत की ते तिकडे राबवले जातात. हेच मला तुम्हाला, मी तिकडे जाणं शक्य नव्हतं, तर हे त्यांनी तिकडे स्क्रीनवर सर्व काही दाखवण्यात आलं आणि ते सगळं बघू शकतात की हळदी कुंकवाचा प्रोग्रामही किती मोठा आहे. तसंच विद्यार्थ्यांनाही काही काही वाटप तिकडे सुरू असतं, वह्या वाटप सुरू असतं. परत त्यांचं महागणपती सोशल फाउंडेशनतर्फे अनेक असे उपक्रम आहेत की ते तिकडे राबवले जातात आणि त्याचीच एक झलक म्हणून हे सर्व व्हिडिओज फुटेज मी तुम्हाला दाखवत आहे. Thank you.
सहा आहे.
ए हात लागतो. हे पाहिजे ॲक्च्युली. थांब बाबू, थांब, हात ओढा, थांब.
गणपतीमध्ये आला, चल आंघोळीला गेली काय ना विचारा वर्षाला बोल नेपाली भाषा. हा बोल.
जय देव जय देव. प्राशन केले.
ठीक आहे सगळं.
गणपती बाप्पा महागणपतीचा.
मागे जाऊ नका, मागे जाऊ नका. आतमध्येच राहा, आतमध्येच राहा, आतमध्ये राहा ना.
आई या ना.
आतमध्ये राहा.
हात मारला लागतो. फोटो काढा ना.
चला चला, नेक्स्ट.
ये लवकर. काय चाललंय बघा इकडं.
सबस्क्रायबर गाईस, सबस्क्रायबर.
ए, हा बघ, फोन पण घेऊन आले.
त्याच्यात काढायला पाहिजे होता.
काही सबस्क्रायबर इथे आलेले.
झाले का?
बस झालं, बस झालं, मी घरी बघ.
कुठे गायब झाले ते लगेच?
तर आता महागणपतीची तर व्हिडिओ आपली झाली. आता आपण जाऊया विरारच्या
महाराजा.
तर चला बघूया आता विरारचा महाराजा. तर आपण आता कुठे आलाय? विरारच्या महाराजाला. आणि आता बघूया विरारचा महाराजा कशा प्रकारे आहे. हा आहे विरारच्या महाराजाचा गेट. खूप सुंदर इकडे महाराजांचं आणि टिळकांचं बॅनरबाजी केले. आणि चला आता आतमध्ये जाऊन आपण विरारच्या महाराजाचं दर्शन घेऊया. तर हा आहे विरारच्या महाराजाचा एंट्रन्स. आपण आता एंट्री केली आहे आणि आई शपथ गाईज, बघू शकतात की सेम राजा, विरारचा महाराजा.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता की खूप सुंदर असं राजाचं रूप. आपण पहिल्या दिवशी तर राजाला जाऊन भेटून आलो, बट आपल्या विरारमध्ये सुद्धा राजाचं प्रतिबिंब सेम टू सेम, कारण की मी 12 वर्ष झाले राजाचं चरणदर्शन असतं आपलं, तर ह्याच्यामध्ये पण मला आल्या आल्या मूर्ती तर डायरेक्ट माझ्या अंगावरच आली आणि बघू शकतात की मला पण एकदम असं फील झाली आहे मूर्ती की सेम डिक्टो राजा, नजर वगैरे सर्व काही सेम आहे. डिक्टो राजा आपल्या विरारमध्ये, विरारचा महाराजा जो आहे त्याच्यामध्ये सेम मला लालबागचा राजा, अतिशय सुंदर मूर्ती आहे. तर ज्यांना कोणाला पॉसिबल असेल त्याने नक्की इकडे येऊन व्हिजिट करा. गणपती बाप्पा तर विरारचा महाराजा आणि खूप छान आणि सुंदर अशी इकडे लालबागची मूर्ती जी असते तशाच प्रमाणे इकडेही खूप छान अशी मूर्ती आहे.
मोरया.
तर या मंडळाच्या अध्यक्षांनाच आपण भेटलो आहोत. तर तुमच्या मंडळाचं हे कितवं वर्ष आहे?
आमच्या मंडळाचं 45 वर्ष आहे. 1981ला स्थापना केली. त्याचे संस्थापक म्हणून दिलीप राणे, अल्लाद भोगले, त्या सगळे आमचे वरिष्ठ आहेत, त्यांनी ही स्थापना केली, जेणेकरून आमच्या ह्या एरियाला एक गणपतीचं मंदिर व्हावं म्हणून त्यांनी तो पण घेऊन हे गणपती नवयुग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हे स्थापन केले आणि गणपतीपर्यंत आम्ही हे कंटिन्युटीमध्ये गणेशोत्सव साजरा करतो.
करतच आलेला आहात. त्याच्यानंतर तुम्ही इकडे परफेक्ट लालबागच्या राजाच्याच मूर्तीचं एकदम प्रतिबिंबच इकडे जणू आणलंय, तर ही कल्पना तुम्हाला कशी सुचली?
ज्या वेळेला 2005 लालबागच्या राजाला आम्ही एकदा गेलेले आणि त्यावेळेला लालबागच्या राजाची म्हणजे खूप चांगला आणि लोकांच्या मनामध्ये एक असं झालेलं का तो लालबागचा राजा.
अच्छा.
आणि मग आम्ही आधी करायचे गणपती आधीपासून, वेगवेगळ्या, पण मग नंतर आमच्या सगळ्या मंडळाने एक विचार केला का ज्या लोकांना तिकडे गर्दीमध्ये जाता येत नाही तर आपण का नको, म्हणून मंडळाच्या एक मताने आम्ही मग लालबागच्या राजाची प्रतिकृती म्हणून हे केलं.
म्हणजे आधी वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या असायच्या.
आणि मग त्याच्यानंतर मग विरारचा महाराजा म्हणून एक टॅगलाईन झाली.
अच्छा, म्हणजे विरारचा महाराजा.
हां, तसं झालं.
जसा तो लालबागचा, तर आपला हा विरारचा महाराजा.
मग बरेचसे भाविक येऊन आम्हाला ते सांगायला लागले की आम्हाला लालबागच्या राजाची म्हणजे तिकडे अभाव होत ना तिकडे जाण्यासाठी.
आता मी स्वतः मी कोळी आहे आणि मी 12 वर्ष झाले लालबागला जाऊन चरण दर्शन करते, पण मी तुम्हाला भेटायच्या आधी तिकडून जेव्हा एंट्री केली ना, मला मूर्ती डायरेक्ट, मी भाऊजींना बोलली, भाऊजी मूर्तीने खेचलं डायरेक्ट, म्हणजे मूर्ती यांची एवढी आकर्षित आहे की हां, आणि मूर्ती इतकी आकर्षित आहे की माणसाचं मन हेरावून घेते. आणि खूप सुंदर असं आपल्या विरारमध्ये तुम्ही हा नवीनच मी फर्स्ट टाइम बघितला, तर खूप छान वाटलं मला इकडे व्हिजिट करून. आणि तुम्हाला या मूर्तीची जवळजवळ हाईट काय असेल?
12 फूट मूर्तीची हाईट आहे.
12 फूट मूर्तीची हाईट. आणि ह्याचं विसर्जन वगैरे तुम्ही?
विसर्जन आम्ही दरवर्षी आमच्या इकडल्या जे महानगरपालिकेच्या बाजूला जे तळं आहे त्या तळ्यामध्ये करतात. पण आता हायकोर्टाने असे नियम काढलेले आहेत का जी POPची मूर्ती किंवा 6 फुटाच्या आतल्या मूर्त्या त्या कृत्रिम तलावामध्ये करायच्या आणि POPच्या 6 फुटाच्या वरच्या मूर्त्या त्या नैसर्गिक तलावामध्ये न करता समुद्रामध्ये विसर्जन करायचा असा हायकोर्टाचा आदेश आहे. तरीही आता महानगरपालिकेच्या एका ज्या मीटिंगमध्ये आमचं ठरलेलं आहे का हायकोर्टाच्या आदेशानुसार इकडनं काही करता आलं तर त्यांना आम्ही आणि आमच्या लोकनेते हितेंद्र ठाकूर ह्यांना आमच्या पालघर डिस्ट्रिक्ट असोसिएशनतर्फे त्यांना एक लेटरही दिलेलं आहे आणि कॉर्पोरेशनचे कमिशनर त्यांच्याशी आमची मिटिंगही झालेली आहे. आता पुढे 11 दिवसाचे गणेश उत्सव विसर्जनचा वेळ आहे, त्यावेळेला मग काय आम्हाला आदेश येतात त्याप्रमाणे आम्ही करूया.
तर तुमच्या मंडळाकडून काय सोशल वर्क असतात काय?
आमच्या मंडळाकडनं सोशल वर्क म्हणजे 12 महिने सोशल वर्कमध्ये असं असतात का म्हणजे कोणी आजारी वगैरे, कोण मेडिसिनसाठी वगैरे किंवा शाळेचे विद्यार्थी असतात. अशा मागच्या आम्ही 2-3 वर्षापूर्वी एक मोखाडा गाव, मोखाडा पण नाही सांगू शकत आम्ही, एक आदिवासी गाव आहे, त्या आदिवासी गावामधले एक शाळा, त्या शाळेतले 15 विद्यार्थी आम्ही मंडळाने त्यांना घेतलेलं, त्यांचा काही खर्च असेल ते मंडळाने ते केलं.
म्हणजे मंडळ तुमचं सोशल वर्क सुद्धा करतं.
आणि त्याच्या व्यतिरिक्त ज्या गणेशोत्सव साजरा करतात त्या गणेशोत्सव साजरा करतात त्या पिरियडमध्ये 10 दिवस, त्या पिरियडमध्ये जे पण मुलांच्या बुद्धीनुसार आणि त्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म करून देतो, म्हणजे कॉम्पिटिशन असतं, त्या कॉम्पिटिशनमध्ये त्यांना सहभागी होण्यासाठी आम्ही देतो.
म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स, परत छोट्या पोरांसाठी वगैरे इकडे स्पर्धा ठेवल्या जातात.
हो. पण यंदा आता एक गणेशोत्सवाच्याच दरम्यान आमच्या शेजारीच म्हणजे आमच्या जवळच्या एक इमारती कोसळल्यामुळे ते सगळे कार्यक्रम यंदा आम्ही ते असल्यामुळे ते रद्द केलेले आहेत.
तर मंडळाकडून तुमचं सोशल वर्क तिकडे सुरू आहे.
हो हो.
धन्यवाद दादा. तर तुमच्या मंडळालाही व्हिजिट देऊन आणि तुमच्या मूर्तीलाही पाहून खूप छान वाटलं. Thank you.
आम्हालाही बरं वाटलं का तुमच्यासारखे युट्यूबर इकडे येऊन आज गणपतीचं दर्शन घेऊन आणि तुम्ही आज आमच्या चॅनल म्हणजे तुमच्या चॅनलवर आम्हाला बोलवलं त्याबद्दल आम्हा सर्वांकडनं तुमचे धन्यवाद.
Thank you.
एक सेकंड.
भाऊजी, मूर्ती एक भारी होती ना?
हो, एकदम मस्त,
खूप छान आणि एक नंबर. लालबागला ज्यांना जायला पॉसिबल नसेल त्यांनी विरारला येऊन नारंगी चंदनसार रोडला विरारचा महाराजा विचारा, तिकडे व्हिजिट करा, एक नंबर दर्शन होईल. आणि खूप सुंदर असं तिकडे लालबागची मूर्ती आहे, सॉलिड, मला लय आवडली. तर आकाने सोय केली आमची, डाळ भात, चपाती, वांगी फ्राय, पनीर भुर्जी आणि कोबी. Thank you अक्का. आई, बरी गेली का भाजी? चला जेवूया.